यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सलग तिसऱ्यांदा narendra modi यांच्या नेतृत्वातील एनडीए सरकारचा बहुमताने विजय झाला. विविध संस्थांनी जाहीर केलेल्या ExitPollच्या अंदाजानुसार भाजपा प्रणित एनडीए आघाडीलाच बहुमत मिळणार असल्याचा दावा करण्यात आला होता. त्याप्रमाणेच एनडीएला बहुमत मिळालं खरं, पण भाजपचा चारशे पारचा नारा फेल गेला आणि त्यांना दोनशे चाळीस जागांवरच समाधान मानावं लागलं. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या हातून maharashtra आणि बिहार सारखे राज्य तर निसटलीच, पण संपूर्ण बहुमत न मिळाल्याने भाजपाला आता एनडीए मधील मित्र पक्षांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करावी लागणार आहे. गेले तीन दिवस सुरू असलेल्या सत्ता नाट्याला आता पूर्णविराम मिळालाय. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याचा मान narendra मोदींना मिळालाय. पंडितजी यांच्यानंतर narendra modi हे दुसरे पंतप्रधान ठरले जे सलग तीन टर्म निवडून येत आहेत. आता पुढील पाच वर्षात नेमक्या कोणत्या गोष्टींवर मोदी सरकार लक्ष केंद्रित करेल, आपल्या जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे नेमकं काय काय मोदी सरकार साध्य करू शकेल याचा आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान narendra modi यांचा शपथविधी सोहळा नुकताच पार पडला असून यंदाची निवडणूक भाजपाने राम मंदिराचं भव्य निर्माण, कलम तीनशे सत्तर आणि सी ए ए सारख्या मुद्द्यांवर लढली असा अंदाज बऱ्याच तज्ज्ञांनी वर्तवला. तसंच आता भविष्यात मोदी सरकारसाठी कोणते मुद्दे महत्त्वाचे असतील, त्यांचा पाच वर्षांचा अजेंडा नेमका काय असेल याबद्दल वेगवेगळ्या स्तरातून चर्चा होताना दिसते. अयोध्येच्या भव्य राम मंदिर निर्माणादरम्यान अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा तो अभी बाकी है इत्यादींसारखे नारे भाजपा नेत्यांकडून देण्यात आले. त्यामुळे पुढील पाच वर्षात मोदी सरकार काशीतील विश्वनाथ आणि मथुरा येथील कृष्ण मंदिराच्या पुनर्निर्माणाचा मुद्दा निकालात काढेल अशी शक्यता वर्तवली जाते. येत्या पाच वर्षात हे दोन्ही मुद्दे भाजपा सरकार नक्कीच निकालात काढेल असा आत्मविश्वास बऱ्याच लोकांमध्ये. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीदरम्यान जसा राम मंदिराचा मुद्दा जनतेने उचलून धरला तसाच पाच वर्षांनी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांदरम्यान काशी, मथुरा आणि ज्ञानव्यापी सारखे मुद्दे जनता उचलून धरेल, ज्याचा भाजपा सरकारला चांगलाच फायदा होऊ शकतो असा अंदाज काही राजकीय विश्लेषकांनी वर्तवलाय. याबरोबरच निवडणुकांच्या प्रचारादरम्यान काही भाजपा नेत्यांनी चारशे पार झालो तर लोकसंख्या नियंत्रण कायदा लागू करू असं वक्तव्य केलं होतं. यावरून वादही निर्माण झाला होता. अर्थात याबद्दल पुढे फारसं भाष्य करण्यात आलं नसलं तरी पुढील पाच वर्षात वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्यासाठी मोदी सरकार नक्कीच काही ठोस पावलं उचलेल ही शक्यता नाकारता येणार नाही. शिवाय मोदी सरकार वक्फ बोर्ड आणि त्यांच्या कायद्यांच्या बाबतीत एक मोठा निर्णय घेऊन त्यावर कारवाई करेल अशी शक्यता काही राजकीय अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. याबरोबरच युनिफॉर्म सिव्हिल कोड बाबतही योग्य ते निर्णय येत्या पाच वर्षात मोदी सरकारकडून घेतले जातील अशी चर्चा होते. इतकंच नव्हे तर मोदी पुन्हा निवडून आल्याने भारताचे आंतरराष्ट्रीय संबंध आणखी बळकट होतील आणि येत्या पाच वर्षात आपण जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयास येऊ असंही भाकीत मोठमोठ्या राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलंय. खुद्द मोदींनीही जाहीर भाषणात याविषयी वक्तव्य केलं होतं. याबरोबरच येत्या पाच वर्षात पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणजेच पीओके सारखी गंभीर समस्या कायमची सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील.
किंबहुना त्यासाठीचे प्रयत्न आधीच सुरू झाले असल्याचं सांगितलं जात आहे. पाकिस्तानवर असलेला वचक आणखी मजबूत करून काश्मीरचा मुद्दा येत्या पाच वर्षात मोदी सरकार निकालात काढू शकतं असा बऱ्याच लोकांचा विश्वास आहे. ज्याप्रमाणे तीनशे सत्तर कलम हटवण्याचा एक ऐतिहासिक निर्णय या सरकारने घेतला, तशीच पीओके बाबतीतही कठोर पावलं उचलली जातील असं सांगितलं जात आहे. एकूणच यंदाच्या निवडणुकीत चारशे पार हा नारा जरी भाजपाकडून देण्यात आला असला तरी त्यांचा मूळ उद्देश तो नव्हता, हे बऱ्याच राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यातून स्पष्ट झालंय. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तीन टर्म पूर्ण करण्याकडेच मोदी सरकारचं लक्ष होतं असं म्हटलं जात आहे. त्यामुळे जरी मित्रपक्षांच्या सहाय्याने भाजपला यंदा सरकार स्थापन करावं लागलं असलं तरी राजकीय वर्तुळातील त्यांचं महत्त्व अजूनही अबाधित आहे. आणि पुढील पाच वर्षात या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर मोदी सरकार थ्री पॉईंट झिरो लक्ष केंद्रित करेल अशी शक्यता वर्तवली जाते. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.